दहा या मैदानातील सुटतोय. पाड्याल्या कडवले गाड्या उभ्या करा दोन्ही बैलगाडी मालक. सुटला. श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केले भव्य आणि दिव्य असं मैदानाच्या मैदानातील गाडी क्रमांक दहा पळतोय. दहा मध्ये हे गाडी बाद झाली. इकडे आडियाल दोघांच्यात लढत पाहायला मिळते. आडियाल गाडी पळते कर्नलवाडीकरांची आणि पडियाल गाडी आहे नांदेड सिटीकरांची.
भारतची गाडी अतिशय सुंदर.
छोट्या ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी जय शंभू नारायण कुमारी आरोही मोहन सेठ देडगे नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. एवढ्या जरा अकरा ते वीस बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या पटपट.